नमस्कार, कृष्णाईमध्ये सर्व कस्टमरचं पुन्हा एकदा स्वागत. तर आपण ज्या डिझाईन आणल्या एकदम छान आणि सुंदर स्पेसिफिक डिझाईन आहेत, एकदम क्वालिटी प्रोडक्ट आहे. तर कस्टमरच्या चॉईसनुसार आपण ते बनवलं. तर कस्टमरची मागणी होती की दादा ऑफिसला जाण्यासाठी नाजूक आणि शॉर्ट मंगळसूत्र पाहिजे आणि छान आणि सुंदर. तर त्या डिझाईनमध्ये आपण व्हरायटी भरपूर आणलेत. जशी कस्टमरची मागणी होती तशा आपण व्हरायटी बनवल्यात, एकदम सुंदर आणि छान आहेत. तर कस्टमरच्या चॉईसनुसार बनवलेले दागिने एकदम सुंदर आहेत, नाजूक डिझाईनमध्ये चेन आणि पेंडलचे आहेत, वाटीचे पण आहेत, कुठले डिझाईन पेंडलचे पण आहेत, डबल लाईन चेनमध्ये आहे, सिंगल लाईन चेनमध्ये पण आहे आणि सुंदर आणि शॉर्ट मंगळसूत्र आहेत. त्याच्याबरोबर कानातले पण आहेत, एकदम सुंदर आणि छान आहेत. तर त्या डिझाईन आपण पाहून घेऊया. तर या तर त्या पाहून घेऊ. एकदम सुंदर आणि छान प्रीमियम क्वालिटीमध्ये हे डिझाईन्स बनवले आहेत कस्टमरच्या चॉईसनुसार. तर हे प्रीमियम क्वालिटीमध्ये मंगळसूत्र बनवले आहेत, शॉर्टमध्ये, कलरफुलमध्ये. याच्यामध्ये काळ्या मण्यांचे पण आहेत आणि कलरच्या मण्यांमध्ये पण आहेत, पेंडलवाले पण आहेत आणि वाट्यावाले पण आहेत. ज्यांचं लग्न झाले तेही वापरू शकतात, ज्यांचं नाही झालं तेही वापरू शकतात. म्हणजे असे पेंडलवाले पण आहेत की ज्याच्यामध्ये काळे मणी नाही आहेत, फक्त पेंडलमध्ये छान आणि सुंदर डिझाईनमध्ये की हे कोणीही वापरू शकतात. याच्यामध्ये वाट्यावाले पण आहेत, तेही आहेत, पेंडलवाले, वेगवेगळे डिझाईन्स आहेत. कानातले पण आहेत, एकदम छान आणि सुंदर डिझाईनमध्ये कानातले आहेत. कस्टमरला पाहिलं की आवडतील असे डिझाईन्स आहेत, सुंदर आणि छान सोबर डिझाईन्स आहेत. तर आपलं असं हे काम चालू असतं, सोबर डिझाईन बनवायचं, एकदम छान छान कस्टमरच्या चॉईसनुसार मागणीनुसार आपण बनवतो. तर तुमची कुठली चॉईस असेल ते आपल्या स्क्रीनवर दिलेल्या नंबरवरती व्हॉट्सअप करा आणि कॉल करून सांगा की दादा अशा डिझाईनमध्ये मंगळसूत्र बनवून पाहिजे. तर आपण प्रयत्न करू तुम्हाला मंगळसूत्र बनवून देण्याचा. धन्यवाद.